रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची सभा जत मार्केट यार्डमध्ये होणार आहे. अ, चार तारखेला संध्याकाळी चार वाजता सभा होणार आहे. जत तालुक्यातील सर्वच ग्रामीण भाग असतील, शहरी भाग असतील, सर्वांनाच एक नम्र आव्हान आहे की आदरणीय गडकरी साहेबांचे एक विचार आणि त्यांच्यामुळे त्यावेळी जलसंपदामधून जतला पाण्यासाठी बी झालेलं आहे आणि जत तालुक्यात मोठं नॅशनल हायवेसुद्धा गडकरी साहेबांचे मुळे झालेलं आहे. म्हणून जतचे विकासामध्ये गडकरी साहेबांचे फार मोठं योगदान आहे. म्हणून आज आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांसाठी प्रचारासाठी त्यांनी येत आहेत. म्हणून सर्वांनाच नम्र आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात जत तालुक्यातील सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्व वडीलधारी मंडळी, सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावावी असे नम्र आव्हान आहे.
संजय काका यांच्या लोकसभेच्या प्रचारानिमित्त दिनांक चार मेला संध्याकाळी चार वाजता माननीय नितीनजी गडकरी साहेब जतमध्ये येत आहेत. सांगली जिल्ह्यातली ही त्यांची पहिली सभा ठरेल आणि त्याचबरोबर हे ठिकाण जे आहे मार्केट यार्ड मधील जी खुली जागा आहे, मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी ते येत आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या जतमधून चार हायवे, नॅशनल हायवे जात आहेत, त्याचं सगळं श्रेय गडकरी साहेबांनाच आहे आणि त्याच्यासाठी अनेक तालुक्यातले लोक उत्सुक आहेत साहेबांचं सभा आणि भाषण ऐकायला. त्यामुळे मी जाहीर असं आव्हान करतो, जत शहरातील, जत तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी आपल्या गडकरी साहेबांचे विचार ऐकायला एकत्र ते यावेत आणि हा नॅशनल लेवलचा हा माणूस, याचे विचार हे नक्की आपल्या सगळ्यांच्या हिताचे असणार आहेत. तर आपण सर्वांनी मतदार बंधू भगिनींनी यावे अशी ही नम्र विनंती. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.